नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जानेवारीचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अठ्ठावीस तारखेला होणार होता. अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेला या दोन दिवशी वितरण होणार होतं, परंतु त्या ठिकाणी वितरण झालेलं नाही. तर या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून नवीन तारीख या ठिकाणी आलेली आहे आणि ही तारीख बघा या ठिकाणी तीस जानेवारी दोन हजार सव्वीस सात वाजेपर्यंत, म्हणजे उद्या सात वाजेपर्यंत पोर्टलवरती लाभ वितरणाची प्रक्रिया ही सुरू असणार आहे. त्यामुळे पोर्टल हे सक्रिय राहणार नाही, म्हणजे एकतीस तारखेला हे पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार. कधी? तर शनिवारी. कधी? शनिवारी हे पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. आणि या संदर्भात नवीन तारीख या ठिकाणी आलेली आहे. ही तारीख सर्वांना माहीत असावी यासाठी ही व्हिडिओ सर्वांना शेअर करा. या ठिकाणी एकतीस तारखेला तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न होता, सर नोटिफिकेशन आलेले आहे, परंतु नोटिफिकेशन म्हणजे जी तारीख दिली होती ती तारीख आणि ते वेळ निघून गेला असलं तरी सुद्धा वितरण सुरू झालेलं नाही. तर या ठिकाणी एकतीस तारखेला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील अशी महत्त्वाची तारखेसंदर्भात या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे. सदर व्हिडिओ सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.